राम राम वैशू.
राम राम, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय चाललंय? माझ्या भाकरी चालल्यात.
हो, भाकरी करते.
तर दोन भाकरी टाकल्यात आणि हा तवा मी आणलाय लोखंडाचा, पकडायला पण येते म्हणून. ही शेगडी आणली परवा आपल्याला एका ताईने दिलेली आहे. तर खूप छान होतोय ना स्वयंपाक?
खूप छान.
हां, खूप छान आहे.
शेगडी खूप छान, मस्त हो, खूप छान, मस्त. म्हणजे खूप लवकर स्वयंपाक होतो याच्यात.
झालं स्वयंपाक आपला लवकर व्हायला पाहिजे. आणि ही चिरलेली भेंडी करायची, भेंडीची भाजी आणि भाकरी जेवणासाठी. बाकीचा काय आहे माझा स्वयंपाक?
पनीरची भाजी, पुरी, वरण भात, भजे पापड.
मस्त. आज जेवण आहे पाहुण्यांचं. घरातल्या मोडतोडे वस्तू व्हायल्यात, त्याचं करायचं काम. आता हे इकडं तुटलंय, ह्याचं पण करायचंय. बघू आता ह्याचं करून घेते एका दिवशी प्लंबरवाला बोलून.
हो.
एक हे विषय मिटवून टाकलाय आता, बरोबर आहे ना वैशू?
हे तर खूप मस्त झालं पण.
आवडलं तुला?
हो.
स्वयंपाक पटपट होते. तर चला बाहेर बघते. आणि पाहुणे कोण आलेत आपल्या इथं?
पाहुणे आलेत, मम्मी आल्यात, सीमाताई आल्यात आणि छोटी एक सिद्धी पण आली.
हां, तर बहीण आणि आई आल्यात, ते पण जाणार आहेत आता. तर ते काय राहू शकत नाहीत बाबा, शेतकरी लोक आहेत. पेरण्या वगैरे, पाऊस चालू आहे. तर हा पडलाय असा सगळीकडे पसारा आमच्या घरात. आणि पसारा म्हणजे काय, वैशूला हसायला येतं माझं कधी कधी बघितल्यावर. पसारा नसावाच घरामध्ये खरं तर, लई पडतो पसारा. आणि माणसं जास्त आणि घर लहान असं आहे आपलं. पूजा वगैरे छानपैकी केलेली आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय आणले?
गिरवी.
गिरवी.
करायची आता आपल्याला.
टमाटर भाजून आणले मावशीने चुलीवर, कारण हे पनीरची भाजीसाठी आणले ना. त्याच्या खाली काय आहे मावशी?
कांदा, कांदा.
कांदा भाजून आणलाय मस्तपैकी चुलीवर, कांदा आणि गिरवी पोळण.
गिरवी.
हां, आतलं वैशू करायले तर बाहेरचं मावशी करतात आणि खूप छान सगळा स्वयंपाक करतात. मंदाई काय करते? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे बघा आमची सगळी लोक इकडं बसले तर. आणि आता मावशी येणारच आहेत थोड्याच वेळात. म्हणजे काय तर अजून पुऱ्या करायच्यात ना? तर थोडीफार मदत करू लागतात पुऱ्यासाठी हे लोक. बाकीचे लोक इकडं बसले. छकुली पण आली आज खाली. होय छकुल्या, काय चाललंय? बसले? तुझी मैत्रीण सोडून येऊन बसली तू?
मैत्रीण नाही आली, नाही येत माझी. मी बसती शेकून तुझा.
असं म्हणली? तिला म्हणायचं ना तू पण चल.
मी म्हणलं चल, मला नको नको, मला चालायला येत नाही, मी येत नाही.
काय केले तू? होय.
सिद्धू लावला.
सिद्धीनं मेहंदी लावली?
हा,
किती छान. रात्री छान लावली की. हे बघ बाई, आणि मला पण लावले हो.
आई पण.
अगं बाई, आईच्या हाताची मेहंदीची मला पण लावले, तुला पण लावले.
हा, मला पण लावला, छान लावला.
अजून चार लावलं?
हा, छान. ती लक्ष्मीबाईला पण लावली.
हो का?
हा.
बघू बरं, जाते मी वरती जाते. कोणी लावलं तुम्हाला? सगळ्याला नटवत आ?
बघा आजी लोकांना काय केले सिद्धीने, सगळ्या आजी लोकांना नीलपेंट लावले. छान छान मस्त. मेहंदी का नाही लावली आणि तर
हा, ते नाही लावलं मला तिने.
नाही लावलं का? बर, तुम्ही कुंभारला सांगा लावायला. हा बघू तुला हाताला.
हा हा हा.
सगळ्या आजी लोकांना नटवले बाई, काय करावं आणि काय नाही. लय हुशार आहे हा, लय हुशार, लय माया तरी येते तिला.
त्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या चौघींच्या याला लावलंय ते हे.
<laughs> नखपालीस काय कर.
हा, नखपालीस नाही, मेहंदी लावली त्यांना.
होय का?
हा, आम्हाला नखपालीस लावली.
बर, वरी बघते की आता काय काय.
हा.
लक्ष्मी आजीकडे जाते जरा.
आईसारखंच आहे माय माय आईसारखं तुझ्यासारखं आई माय लय माय सिद्ध बाबा.
हा हा,
हा, लय माया आहे पोरगी.
ते बहिणीची पोरगी आले ना, ते लहान काय तिकडे पळत चालले. तिने ह्यांच्या सगळ्याच्या हाताला, तुझ्या लावली का नाही तुझ्या?
मला म्हणजे नख पाणी लागते हो सकाळ, म्हणजे त्याला असा मेहंदी नाही, मला उशीर झाला खाली जायला.
अगं बाई गे, <laughs> लय शाणी आहे ग मग.
लय छान आहे माझ्या बायची बहीण पोरगी.
हा ना, बघू मंदाई, मंदाईला पण लावले मग. बघू तुम्हाला, तुला मेहंदी नाही लावली मंदाई?
नाही आम्हाला जात.
सिद्धू ना.
हा.
बघा हे आजी लोकांना नटवीत बसली ती पोरगी, आणि नखपालीस नाही लावली ना? हा बघा, त्याच एका हाताला मेहंदी, नखपालीस.
लावली.
छान. मावशी पुऱ्या करायच्या?
हो.
पुऱ्याचं पीठ मळलं ना?
हो.
हा भात केलाय का? भात पण छान शिजवलाय मस्त. चुलीवरचा स्वयंपाक आहे ना मावशी, एकच नंबर असतो.
आणि चव चव.
पुऱ्याचं पीठ पण छान तेल लावून मळून ठेवले ना? छान छान, मस्त मस्त.
चव असते त्याला.
भाज्या आता मी करते आतमध्ये. हा, वरण आणि पनीरची भाजी मी करून घेते. फक्त आता पुऱ्या करा तुम्ही. हा हा, पुऱ्या करा म्हणजे झालं.
हा.
छान लग्न लावलं होतं तुळशीचं, आणि मावशीनी ते काय लावलंय काय माहिती मावशी. हा हा मावशी, हा मावशीनी केले ते.
चुना. लाल कलर.
पहिल्याच्या सगळं मावशी करतात माहिती काय घरामध्ये आपल्या, म्हणजे जुन्या पद्धतीने सगळं करतात. तर पहिलं कसं काय लावायचे मावशी? पहिलं काव लावायचे ना?
काव काव काव.
तर चला वरती जरा जाऊन येते.
हलवायला लावलं जरा थोडं थोडं पाय आता.
पाय हलवायला लावले?
हॅलो हॅलो असं.
हो.
कसे करते पाय?
मी ती तीनदा तीनदा जाते, नको म्हणते, नको म्हणते चलायला.
होय, पण चांगली झाले. तशी का पिंड लावली तिला? हात खाली करायला लाव जरा, तिचा हात खाली घेत जावा. थोडस थोडस खोबऱ्याचं तेल लावायचं अक्का हाताला. अक्का इतकी माया करते ना तिची.
कुंभारला असं खाली गेलं.
कस काय अक्का लय माया आहे तिची ती तुला.
काय तिला उठाय बसायचं येत नाही तर आपण तरी काय करायचं? चलायला लागल्यावर सुद्धा असं करतोय पांगळ्यावाने, काय करणार?
ती चलाय चलाय एकदा हेलपटा घातला ना की दुसऱ्या हेलपट्याला
हा,
म्हणलं जरा असं शिरा मोकळ्या होते ते असं.
बसलीच खाली.
तिला तिचे अशक्त आहे तिने, खात पण नाही ना जास्त.
असं पाय हलवी जा म्हणलं, जरा शिरा मोकळ्या होत्या असं.
हा,
खाते का ती जास्त?
जास्ती नाही खात.
हा,
खाते एवढा एवढा भात आपला.
भात असला तर खाते.
मंगल मावशीचं काय चाललंय? मंगल मावशीची घरातली साफसफाई चाललेली असते वरी. मंगल मावशी कधीही बसत नाही, स्वच्छता पाहिजे मंगल मावशीला. हा, काय होईल खाजवाले? पावडर कुठे आहे का खाजऱ्याचं? पावडर कुठे? खाजवायचं पावडर आणलेलं तो लाल डबा. अंग खाजवायला की मी टाकतो ना अंगावरती, तिच्या पण अंगावरती मी सांगितलं टाकायला. खाजऱ्याचं साबण आहे तिला. मी किती दिवस झाला आजवर येऊन?
2-4 दिवस झाले की.
हा,
2-4 दिवस झाले.
वरी नाही आले मी. मी नाही येणार तुमच्याकडे आता.
हा. का?
नग.
ये जा की आहे.
नाही.
करमत नाही आम्हाला.
तुमच्या तुम्ही राहा की आता मैत्रिणी मैत्रिणी.
या.
हा, आणि झाकण कुठे आहे ह्याचं? हे बघा, पावडर असं आणून ठेवले मी खाजऱ्याचं. आजी लोकांना खाजवालं ना की लगेच मी ही पावडर टाकते.
लागली की मग खाजू लागतो.
बऱ्यापैकी खाजवायचं राहतं. पण आता ह्याचं झाकण कुठे आहे ह्याचं?
झाकण त्या
हे असे आहेत ना आमचे आजी लोक. झाकण जर धरा का थोडंसं कर तिची गाऊन हे कर थोडंसं. ती खाजवाले म्हणते ना थोडंसं आहे ना, मी सांगितले ना आंघोळ घालायला, कारण तिचे 7-8 महिने तिला कोणी काळजी घेतली नाही. ससूनच्या तिकडं रोड म्हणजे रोडवर किती दिवस होती माहीत नाही. त्याच्यात नंतर पुन्हा आपल्याकडे आले. लाव जरा हात, फिरो फिरो. अगं हीच खरी सेवा आहे ग. काय करते बाकीच्या गोष्टींनी तुम्ही? आपल्याला जर कुणाच्या वेदना आणि दुःख जर कळलं ना अक्का, तर तेच खूप आहे. ती गाऊनची पिन काढ बर तू जरा, काढ बर. तिला बोलायला येत नाही, ती कुणाला सांगणार आपल्याशिवाय? सांग बर. बघू तुला मेहंदी कुणी लावली आहे?
हा, मग बारक्या नातीनी.
<laughs> खूप छान मेहंदी लावली.
मी झोपले होते.
झोपीत मेहंदी लावून गेली आहे तुला.
हा.
कसं करावं, सगळ्या आजी लोकांकडे आले आहे. आजी लोक झोपलेले होते तरी त्यांच्या हातावर मेहंदी काय काढली आहे, त्यांना नखपालीस लावली आहे. तू ओरडली नाही का मग काबर लावालेस म्हणून?
नाही नाही, तिनेच काढली.
म्हातारीचा चांगला कलर बसला की.
मग होय, ह्यांच्या ह्यांच्या जीवनात हे खुश आहेत बरं, खरं सांगते मी, मस्त राहतात.
तिने.
आणि ही एवढी आजी लोक आहेत ना माझ्याकडे, कोणी कुणासंग कधीही भांडण करत नाही. हा, माझी
काकी तुझी. हं.
म्हणलं माझं नाव का आहे सायत्रा आहे म्हणलं की हसते.
अगो बाबा बाबा बाबा,
माझं नाव का आहे?
हे काय केलं तू?
हा देऊ का तुला?
अजिबात रडायचं नाही.
मला नको, तुलाच राहून दे बाई.
आम्ही हाव की, आम्ही हाव की.
मला काय करायचंय?
हा,
मेहंदी इतकी बारीक काढली ग आखे.
कसं करावं आता, बारीकच काढली माझी. मी काढत नव्हते ग, मी काढतच नव्हते.
हा.
तर तुझ्यासारखंच मी बी झोपायला लागले तर माझी मेहंदी काढली हातावर, दोघी दोघींनी धरून काढली माझ्या हातावर.
हा. हे का?
आपल्याकडे आहे ना वैशाबाई, सीमाबाई.
हा, अशी इथवर इथवर रंगवाय रंगलंय.
रंगले का ग? तुझी आणि माझी सांग सारखी रंगले बघ बर.
हम्म. ठीक आहे. हं.
तुझी जास्त रंगले लाल.
नाही नाही, तुझी
आंघोळ केलं की हात पाय तेल
हा
तुझी रंगली.
लावतो, सगळं व्यवस्थित होतं.
होय, म्हातारा आजोबाला एक प्रेम करत होतं तुझ्यावरती,
अहो. नाही बाय.
म्हणून तुझी जास्त रंगली आहे मेहंदी.
मग तुझी नाही रंगली. जावाय मसर हे करीत होता ना, वया करीत होता की. किती रंगली बघ बरं, लाल जरत.
कुंभार, कुंभार, काय म्हणते? दादा लय मया करत होते म्हणते, तुझी मेहंदी लय रंगल्या.
मेहंदी रंगच तुमची नाही तशी.
करत होते का दादा मया?
व्यवस्थित दादा खरे होते आपले.
नाही.
किती काय केलं तर दादा खरे होते आपले. दादांचं नाव निघत हा.
हा, कुठं
चांगलं नाव निघत दादा.
बाबाचंच नाव निघणार, आपली नाव निघते का लवकर?
दादा कसं
तशी शिकवते तू तिला?
लय चांगलं होता.
अक्का कशी शिकवते बघितलं का? बसून बसून जया आजीला टाळ्या वाजवाय शिकवते.
आपल्याला जीव लावायचे दादा जास्त.
अहो, ते हात लाजवण्यासाठी पण ते शिरत शीत ही झाले, काय करावं, दाबतच नाही अशी.
अगं मी तीनदा चल म्हणलं तरी आले नाही.
थोडं थोडं कसं दाबलं म्हणजे पाय हलवते, पाय हलवते असं.
कोण चल म्हणलं होतं? मी आज 3-4 दिवस झालं वरती आलेली नाहीये. माझे सगळे लेकरं म्हणतात आमच्या आईवरी आली नाही म्हणून काय काय नाटकं करून दाखवायला लागलेत बघा मला.
तुम्ही एखाद्या वेळी चक्कर मारली ना मग बरं वाटतं.
का ग मंगल मावशी चाललीस?
हा.
असं ते पिल्ल मोठे आहेत आता झालेत, त्या पिल्लांना एवढं जपतात ना, लय जपतात म्हणून जपता का?
हा ना, मोठे नाही जाऊ, खाली कुत्र्याकडे येते इकडं. हा.
कुठं चालली मंगल मावशी तू? नाही नाही, काय झालं जया आजीला रडायला?
काय की बाय, मगाच्या धरणं रडते गप म्हणलं तरी काय तरी लागलं.
काय झालं तुला बाय माझी? काय झालं बायला माझ्या?
आता चांगली व्हायला लागली, ही व्हायला लागली.
काय झालं माझ्या बायला? काय झालं? काय झालं बायला माझ्या?
आता सगळे जीव लावते, ते पाणी देते, खाया चारते.
हा.
काय झालं बायला माझ्या? हा
तिला घराचं ध्यान आलंय काय की.
हा, काय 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 झालं? काय झालं? काय खाजू नको अंग तसं खाजून.
खाजवते.
तिला पावडर लावा, तेल लावा जरा अंगाला. कुंभार दे ग तेल, तेल पावडर अंगाला लावा जा जरा, त्वचा कुरडी पडल्यावर पण खाजी होते.
तेल द्या, तेल लावा.
काय झालं बायला माझ्या? काय झालं? ताप तर नाही बायला माझ्या? हा,
थांब.
तू रडा, मी जाऊ का म्हणलं तर रडू आलं. मी अजून येते की, येते की अजून, येते की अजून.
येईन की माघारी.
हा
पुसा.
पुसा.
दोनदा झाले सकाळ धरणं रडायचं.
दोनदा झाले वे, येत रडू वाईट.
मग काय तरी घराचं ध्यान होत असेल, घराचं ध्यान होत असेल.
हा, कसं करायचं मग आख्या आता?
आता काय करायचंय? नाही इलाज असल्यावर काय करायचंय?
काय झालंय? हा, दात दुखायला लागलाय?
नाही बाई.
हा,
भाकर नाही खाता ठीक.
मग भाकर तर कटाकटा खाती की तू
काय करावं
भिजवून वरणात.
वर ना
हालवू नको, सारखा हात नको लावू. हा,
ते पडा नाही भिजत.
पाडू नको तसं. हा, चल येऊ का मग म्या?
हं. हा.
चल टाटा करायला ते मला जया आजी. हा, काय करते? हा, फिरव एकदाशी, हात फिरवून बोट मोड एकदाशी.
नाही बाई बोट.
हा हा, बघितलीस का? बरे हो का मी?
हा.
तब्येत छान आहे का माझी?
तब्येत आहे पण गरम आग आहे बाया तुझं.
हा,
एक सुई मार.
एक सुई मारू अजून?
हा. काय नाही, काय काय
माझे दुखत नाहीत हात पाय, तू हात का दाबायला लागली माझे?
गरम आग आहे म्हणून दाबलं मी.
बर.
तू कधी पैसे द्यायची मला, मग मी जाऊन इंजेक्शन घेऊन येईल. माझ्याकडे दे की आहेत का 5-50 रुपये?
नाही ना बाय, मग माझं पैसे असतं ना.
कुठं शोधायला लागली पैसे कमरेला?
कमरेला काय आहे, डोंबलंय का बघ बरं. हो.
नको, तुला कोणी सांगितलं? काय नाही तुझ्या पैसे आता, पैसे नाही आहेत तुझ्याकडं.
हा. माझं काय आहे आता?
असते तर दिले असते का तुम्हाला?
हा.
हा.
हा, मी दिलं असतं. आता जवळ असतं ना हे आखे धरबाय तपलं. काय येते.
सगळे दिले असते?
हा.
तुझ्यापाशी नसते ठेवले?
हम्म.
हो, किती मस्त आहेत, किती गोरी गोरी आहे बघ तू, किती छान आहे तुझे गाल.
हम्म.
होय, त्याच्या आजीचे, तुझे, अक्काचे.
हम्म. हम्म.
हं? चल.
हम्म.
हा, तिचे पण. कुंभार तुझे बाई इकडे बघू दे बाई मला तुझे बी. कुंभारचे बी छान आहेत माझ्या गाल, गोल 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 गोल. सगळी लेकरं माझे गुळ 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 आहेत. होय.
हा.
हा, तू पण तुझी तब्येत चांगली व्हायला पाहिजे जरा, खाऊ पिऊ घालून व्यवस्थित.
सगळे सारखे,
हा.
सगळे सारखे.
हा ना मंगल मावशी, मंगल मावशी लय शांत असते बरं, कधीच नाही मंगल मावशीचा कालवा नाही, गर्दा नाही, अर्धा नाही.
काय?
हाय का नाही कुंभार मॅडम?
हा,
हा, बरोबर का नाही अक्का?
व्यवस्थित.
आणि व्यवस्थित. चला मग येऊ का मी?
या.
Tata, bye bye.
Tata bye.
Bye bye.